हा आहे राणा बंगला, जो मुंब्रा येथील रेतीबंदर येथे आहे. हे सांगण्याचे कारण म्हणजे हा बंगला वन विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत सचिन रेपाळ यांच्या मते हा बंगला अधिकृत आहे. तर मग याच बंगल्याच्या शेजारी असलेल्या एकूण पस्तीस रूमा ज्या अनिल पाटील यांच्या होत्या त्या अनधिकृत कशा? हा बंगला वाचवण्यासाठी वन विभागातील सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांची धडपड गेली पंधरा वर्ष म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस म्हणजे आजपर्यंत चालू आहे, ती का? एवढेच नव्हे तर बंगल्यावर कारवाई करण्यास सहाय्यक वनरक्षक सोनल दळवी, तत्कालीन वनक्षेत्रपाल दिनेश देसले यांनाही याबाबत कार्यवाहीचा सविस्तर अहवाल मागितला असता त्यांनीही उडवाउडवीची उत्तरे दिली. आत्तापर्यंत तर वनपाल संदीप मोरे व कर्मचारी प्रदीप कांबडी यांनी वरिष्ठांना रिपोर्ट सादर करून वरिष्ठांनी कारवाईचे आदेश दिल्यास बंगलाधारकांना नोटीस काढून बंगल्यावर कारवाई करतो असे चूरणही अनिल पाटील यांना दिले. तर बंगल्यावर कारवाईचे आदेश देऊनही आदेशाचे पालन तत्कालीन गिरिजा देसाई, वनक्षेत्रपाल कांबळी, नरेंद्र मुंडे, दिनेश देसले, वनपाल जाधव, कुडाळकर इत्यादी अधिकारी करत नाहीत. एवढेच नव्हे तर यांच्यावर राजकीय दबाव आणला जातोय का हाही मोठा प्रश्न उपस्थित राहतो. कारण गेली पंधरा वर्ष झाली अनिल पाटील व त्यांचे कुटुंब स्वतःच्या पस्तीस घरांच्या ज्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे की त्यांचे खिसे भरल्यामुळे किंवा कदाचित राजकीय अधिकाऱ्यांच्या दबावामुळे जो त्रास सहन करत आहेत तो केव्हा थांबेल? जर यात राजकीय दबाव नसेल तर वनमंत्री असलेले
गणेश नाईक.
यांचे नाव हे अधिकारी कसे घेऊ शकतात? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. खासदार श्रीकांत शिंदे तर आमदार व मदतीला धावून येणारे आमदार म्हणून ओळख असलेले जितेंद्र आव्हाड यांच्यापर्यंत हा विषय गेलाच नाही का, हेही विशेष. बघूया यात अनिल पाटील यांना येत्या पंधरा दिवसात न्याय मिळतो का किंवा या अधिकाऱ्यांचे आणखीन काही उद्योग समाजासमोर उघडकीस आणून देण्याची आम्हाला संधी मिळते का?